गेली अनेक वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेनगर, ज्योतिबानगर, मायाक्कानगर व ऐंशी फुटी बायपास रोड परिसरात येथे विजेचा लोड कमी असल्यामुळे विजेची उपकरणे चालत नव्हती. यामुळे लोकांची कुचंबणा होत होती. याबाबत विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडे ऐंशी फुटी रोडला नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याबाबत मागणी केली होती. लोकांची अडचण व मागणी लक्षात घेऊन वैभव पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून ऐंशी फुटी रोडलगत नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून घेतला. त्याचे उद्घाटन वैभव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रशांत आप्पा कांबळे, भरत सर कांबळे, माजी नगरसेवक विश्वास कांबळे, सुरेश कांबळे, सूरज कांबळे, रुद्राप्पा साबळे, रोहन कांबळे, सुमित भंडारे, नंदू भंडारे, आनंद पाटील, रामभाऊ पाटील, पांडुरंग देवर, अरविंद कुलकर्णी, पोरे काका, अभिजित सोनवणे, मानसिंग कांबळे, रणजित कांबळे, विशाल भिंगारदेवे, रामभाऊ यादव, भगवानराव गडदरे, आनंद शिंदे, संजय कांबळे, शीतल कांबळे, राजेंद्र कांबळे, सर्जेराव गायकवाड, रमाकांत कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.